पालघरमध्ये उबाठा व भाजपाला मोठा धक्का. शिवसेना उबाठा गटाचे भाजपाचे उपाध्यक्ष यांचा बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश. पालघरच्या बारी किल्ल्यात ठाकरे व भाजपाला मोठा धक्का. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. पालघरमध्ये काल झालेल्या सभेनंतर ठाकरे गटाच्या बंड्या नेत्या शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या आमदार हितेंद्र ठाकूर यांची घेतली भेट. शिवसेना ठाकरे गटाच्या डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा बहुजन विकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. काल झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर अनेक ठाकरे गटाचे शिवसैनिकांमध्ये नाराजगी, आपल्या नेत्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, कोणत्याही माहिती दिली जात नाही. अद्याप आमच्या कोणत्याही समस्येवर समाधान आमच्या पक्षाकडून करण्यात आला नाही. आमची नाराजगी ठाम आहे. सत्तेत असले तरी आरोग्य सेवा नाही, रस्ता नाही, तसे आदिवासींसाठी कोणतीही सुविधा नाही. तसेच आदिवासींच्या विकास करण्यासाठी आमदार हितेंद्र ठाकूर व बहुजन विकास आघाडीचे कामगार नेते राजीव पाटील हे योग्य नेते वाटतात, असं म्हणत भाजपा व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 200 नागरिकांच्या सोबत बहुजन विकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला. येणाऱ्या काळात बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल, असे देखील यावेळी उपस्थिती असेल नागरिकांनी म्हटले. डहाणूचे सुरेश पाडवी, भाजपा उपाध्यक्ष पालघर जिल्हा अभिजित देसक, भाजपाचे आदिवासी आघाडी सरचिटणीस गाजखडे, सरपंच उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्या बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश करण्यात आला. याचबरोबर डहाणू तलासरीमधील अनेक नागरिकांना पक्ष प्रवेश केला. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम माजी महापौर राजीव पाटील, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील व बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बघा, बहुजन विकास आघाडीचे आमदार सर्वासर्वे हितेंद्र ठाकूर मीडियाशी बोलताना काय म्हणाले.
कुठेतरी मुरते, ते पाणी जात नाही. पण आमची मागणी, आम्ही हे पाणी इकडे वसई विरारकरांना आणि मीरा भाईंदरकरांना तहान भागवण्याचं काम केलेलं आहे. आमची मागणी आहे की आम्हाला त्या गावातील आमच्या युवांना, बेरोजगारांना आम्हाला रोजगार द्यावा, ही आमची आपल्याकडे विनंती आहे. आम्ही प्रशासनाकडे सुद्धा हीच विनंती केली. पाण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला पिण्याचं पाणी हे रेती वरतीसाठी शासनाने 2.5 कोटी रुपये दिले होते, पण त्या 2.5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. 1 कोटी रुपयाचं काम हे रस्त्यांमध्ये पैसे टाकले आणि ते रस्ते फक्त ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पोहोचण्यासाठी कुठलाही रस्ता पूर्ण झाला नाही आणि तो 10 लाखाच्या आतील, म्हणजे ई टेंडरिंगला जाऊ नये म्हणून ते 10 लाखाच्या आतील कामं काढली आणि ती कामं केली आणि ती कामं गेल्या मे मध्ये कामं केली ती साहेब आता आपण पूर्णपणे रस्ते हे उखडून गेलेले आहेत. स्मार्ट विलेजसाठी जे 2.5 कोटी रुपये दिले होते त्यांनी वेती वरोतीसाठी, त्याने आम्ही ही सामूहिक वनधाव्याची जागा त्या ठिकाणी 42 हेक्टर दिली. तिथं फिल्टरेशनचा प्लांट उभा आहे आणि ते प्लांटची जागा ही वेती गावाची जागा दिली.
उनके पास किती पकड के
थोडं मागे सरका ना, थोडं थोडं मागे सरका. ए, मागे सरका थोडं. अरे मागे सरका ना, मागे सरका.
थोडं मागून घ्या ना.
घ्या ना मागे. ओके का?
येस.
आप्पा, आजचा जो पक्षप्रवेश झालेला आहे, हे नेमकं कुठले कार्यकर्ते आहेत, किती जणांचा पक्षप्रवेश झाला?
तलासरी आणि डहाणू परिसरातील, म्हणजे तलासरीचा शिवसेना तालुका प्रमुख आणि डहाणूचा तालुका प्रमुख असे दोन, अशोक भोईर आणि अशोक वाडिया, त्यांच्यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते या दोघांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर, आपला उमेदवार कधी जाहीर होणार आहे काय?
ते चार, तुम्हाला काल बोललो मी, 4 दिवसात, 6 दिवस, मी ह्या आठवड्यात आम्ही आपला आपला उमेदवार. आमचा प्रॉब्लेम हाच आहे का उमेदवारांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना प्रेमात एकत्र बसून एकमताने एक उमेदवार करायचा.
आपण लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती शेकडो कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहेत. नेमका या कार्यकर्त्यांना आपल्या काय शुभेच्छा असतील आणि
नाही, नाही, आपण लोकांच्या कामाकरता, स्वतःच्या वैयक्तिक कामाकरता कोणीही आलेलं नाही. आपल्या परिसरातली, म्हणजे त्यांनी भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं का आमच्या इकडे ज्या मूलभूत गरजा, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार, तर त्याच्या बाबतीत आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करता येईल ते सहकार्य करू. कारण का शेवटी त्यांनी स्वतःकरता काही मागितलं नाही, आपल्या विभागाकरता आपल्या लोकांचे हे हे प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आहे का तिकडून आम्ही आमच्याकरता पाणी आणायचं पण त्यांना द्यायचं नाही, हा न्याय असूच शकत नाही. त्याच्यामुळे मी तर हे मानतो का ज्या विभागातून पाणी आम्ही आजपर्यंत वसई विरार महानगरपालिकेला जिकडून जिकडून लाईनी आल्या तिकडूनच्या सगळ्याच गावांना, ते तुम्ही कधीही जाऊन चेक करू शकतात का सगळ्याच गावांना आपण पाण्याचं योग्य प्रकारे वाटप केलं आहे का ज्या गावाचं पाणी आणतोय त्या गावातल्या परिसरात, म्हणजे सगळ्या जिकडून पाईपलाईन पण येते त्या पाईपलाईनवर येणाऱ्या सगळ्या गावांना आपण पाणी दिलेलं आहे. यात त्यांच्या मूलभूत मागण्या आहेत. धन्यवाद.